सर्वात मोठा आनंद. आनंद हे एक अशी भावना आहे जी सर्वांनाच वेगवेगळ्या रूपात अनुभवता येते. अनेक लोकांच्या जीवनातील सर्वात मोठा आनंद हा प्रत्येकाच्या अनुभवावर आणि परिस्थितीवर आधारित असतो. काही लोकांच्या दृष्टिकोनातनं हे संतानप्राप्ती, काही लोकांसाठी आर्थिक समृद्धी, तर काही लोकांसाठी शुद्ध प्रेम असतो. जीवनातील हे सर्वोत्तम आनंदाचे क्षण, जे आपल्या मनाला अद्भुत शांती आणि समाधान देतात, त्याच्याबद्दल ही एक कथा आहे. शाळेतील वयात पाटील कुटुंबाच्या घरी एक छोटेसे वाचनालय होते. शाळेच्या पुस्तकाच्या तासांना असलेल्या आनंदाच्या आठवणीच्या बाबतीत छोटे मूल कधीच चुकत नसत. या वाचनालयात नेहमीच एक सजीव वातावरण असायचं. त्याच्या भिंतीवर विविध रंगी पुस्तकांचे शेल्फ होते. रोज सकाळी साडेआठ वाजता वाचनालय उघडायचं आणि ते बंद व्हायचं रात्री दहा वाजता. वाचनालयाचे व्यवस्थापक होते पाटील काका. काका हे एक अत्यंत साधे, नम्र आणि ज्ञानाच्या प्रेमात बुडालेले व्यक्तिमत्व होते. काकांच्या वाचनालयाच्या जवळ असलेल्या एका छोट्या ओसरीत बसून एक मुलगा वाचन करत होता. त्याचे नाव होते किशोर. किशोर लहानपणापासूनच खूप शांत आणि विचारशील मुलगा होता. त्याला पुस्तकाची गोडी लागली होती आणि काकांसोबत त्याचे अनेक गोड संवाद होते. किशोरच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसायचा, जे वाचनाच्या क्षणामध्ये त्याला प्राप्त होत असे. दुपारच्या वेळेत वाचनालयात नेहमीच गप्पा होत. किशोर आणि काका यांच्यात कधीही एक गोड संवाद असायचा. एक दिवस काकाने किशोरला विचारलं, "सर्वात मोठा आनंद कशात आहे असं तुला वाटतं?" किशोर खूप विचार करून म्हणाला, "माझ्या जीवनातील सर्वात मोठा आनंद म्हणजे मी जेव्हा पुस्तकालयात कथा वाचतो, तेव्हा त्या कथा जणू माझ्या जीवनाच्या आहेत असं वाटतं. त्या क्षणी मी त्या जगात हरवून जातो आणि मला एक वेगळी शांती मिळते." काका हसून म्हणाले, "मुला, तुला त्यात आनंद मिळतोच ना? पण हे फक्त एक प्रकार आहे. एक वेळ अशी येईल जेव्हा तुला खरा आनंद आपल्या जीवनात शोधावा लागेल." किशोरच्या मनात काकांच्या शब्दांनी खोल विचार निर्माण केले. त्याला वाटले की खरा आनंद फक्त पुस्तकातच असावा. परंतु काकांच्या शब्दांमध्ये काहीतरी वेगळं होतं. किशोरच्या आयुष्यात एक वळण लवकरच येणार होतं. किशोरच्या घरात त्याच्या आई-वडिलांचा एक मोठा वाद सुरू होता. ते दोघेही एकमेकांशी ताणले होते आणि घरात चांगलं वातावरण नव्हतं. किशोर नेहमी शांत राहण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याच्या मनात एक खूप मोठा गोंधळ उडालेला होता. एक दिवस त्याची आई रडत म्हणाली, "आयुष्याच्या एका वळणावर आपल्याला एकमेकांपासनं दूर जावे लागेल. मला वाटतं की आम्ही सर्व काही गमावलं." किशोरने जेव्हा तिचे हे शब्द ऐकले, तेव्हा त्याच्या मनात एक वेगळा विचार आला. त्या दिवशी किशोर घराबाहेर गेला. तो शाळेतील जुन्या वाचनालयात पोहोचला आणि काकांना भेटला. त्याने काकांना आपली अवस्था सांगितली. काका त्याला समजावत म्हणाले, "किशोर, जीवनात अनेकदा संघर्ष येतात, पण खरा आनंद घरच्या आनंदी वातावरणात मिळतो. प्रेम आणि सहकार्य हीच सर्वात मोठी संपत्ती आहे." किशोर त्या शब्दांचा विचार करत बसला. त्याला आता समजले की वाचन आणि ज्ञानाच्या सीमेतून बाहेर पडून आपल्या आयुष्यात आनंद निर्माण करणे ही खरी सुखाची गोष्ट आहे. त्याने ठरवलं की त्याने घरच्या वादाला फटकारून आपल्या आई-वडिलांना समजावून सांगेल. किशोर घरी परतला आणि त्याने आपल्या आई-वडिलांना शांततेत बसवले. तो त्यांना म्हणाला, "आम्हाला एकमेकांमध्ये प्रेम आणि समज असायला हवं. हे फक्त आपल्या संबंधाचीच गोष्ट नाही, तर सर्वांच्या जीवनाची आहे. मला वाटतं की आपण एकमेकांना समजून, एकत्र राहून जीवनाचा आनंद अनुभवू शकतो."
आई-वडिलांनी किशोरचे शब्द ऐकले आणि त्याच्या विचारांचा आदर केला. त्यांच्या मनातील वाद कमी होऊन त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू झाला. काही आठवड्यांनंतर घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण झाले. किशोरला आता समजले की जीवनातील खरा आनंद म्हणजे प्रेम, समज आणि एकमेकांच्या चेहऱ्यावर हास्य पाहणे. त्यानंतरच्या वर्षात किशोर शाळेतील शैक्षणिक जीवन संपवून महाविद्यालयात प्रवेश घेतो. महाविद्यालयात त्याने अनेक सामाजिक कार्यामध्ये भाग घेतला. त्याला हे जाणवले. त्याने अनेक गरीब आणि वंचित मुलांसाठी शिकवणी सुरू केली. प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर हास्य पाहून त्याला जे समाधान मिळालं, ते शब्दात सांगता येणं अशक्य होतं. एक दिवस किशोर एका कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी आला. त्या कार्यक्रमात त्याला सर्वच क्षेत्रातील वेगवेगळ्या व्यक्तींना ऐकायला मिळाले. त्याला समजले की प्रत्येक व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आनंद शोधण्यासाठी त्यांनी आवश्यक त्या गोष्टी केले पाहिजे. खरे आनंदाचे क्षण तेच आहेत, जेव्हा आपल्याला आपल्या जीवनात आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण करता येतो.
किशोर आता मोठा झाला होता. त्याने आपल्या जीवनाच्या अनेक गोष्टींतून अनुभव घेतला होता. त्याला समजले की खरा आनंद म्हणजे त्याच्याशी संबंधित असलेल्या इतरांसोबत त्याचे जीवन सामायिक करणे. त्याच्या प्रत्येक कृतीमध्ये त्याला हा आनंद मिळत होता. आयुष्यात खरा आनंद मिळवण्यासाठी आपल्याला इतरांमध्ये समजून त्यांचे दुःख आणि आनंद सामायिक करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच प्रत्येक क्षणाचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करणे हेच जीवनाचे खरे उद्दिष्ट आहे. किशोरने त्याच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर या तत्त्वाचे पालन केले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक शांती होती. त्याच्या जीवनाचा सर्वात मोठा आनंद हा होता की त्याने आपल्या आई-बाबांच्या जीवनात छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद आणला होता.